दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या गुन्हेगारी थांबण्याचे नाव घेत नाहीये. खून, दरोडा, चोरी, टवाळखोर यामुळे नागरिक हैराण झालेत. काही दिवसांपूर्वी एकलहरे परिसरात एका युवकाच्या खुनाची घटना उघडकीस आली होती. त्या गोष्टीला अजून महिना होत नाही तोवर एकलहरे परिसरातून अजून एक खुनाचा प्रकार उघडकीस आलाय. एकलहरे रोड येथील सामागाव येथे राहणाऱ्या पाणीपुरी विक्रेत्याच्या पत्नीचा काही अज्ञात इसमांनी घरात घुसून खून केलाय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुदाम बनेरिया हा पाणीपुरी विक्रेता असून त्याची पत्नी व भाचा हे घरात दोघेच असताना काही अज्ञात इसमांनी सुदाम बनेरिया यांची पत्नी क्रांती बनेरिया हिच्यावर चाकूने वार करून तिला जीवे ठार मारले व भाचा अभिषेक याला देखील चाकूचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेची माहिती मिळताच police घटनास्थळी दाखल झाले होते. या संदर्भात Nashik रोड police ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली police करीत आहेत. सध्या शहरात गुन्हेगारीचे प्रमाण चांगलेच वाढले. महिनाभरातच एकलहरे परिसरातून दोन खुनाच्या घटना उघडकीस आल्याने पोलिसांवर आता या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचे मोठे आवाहन आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.